मित्रांनो, आपल्या भारतामध्ये भोगवादानं एवढा मोठा विळखा घातला आहे की मी जेव्हा तरुणांशी बोलतो तेव्हा प्रत्येकाला आवड एकाच गोष्टीची, खाणं पिणं मजा करणं, खाणं पिणं मजा करणं. मला सांगा, अशी इच्छा का ठेवल्या जाते? कारण ती पूर्ण होते. त्यामुळे अतिशय वाईट परिस्थिती निर्माण होऊन राहिली, जी आपण रेग्युलर पाहता, जसे रेव पार्ट्या म्हणा किंवा इतर गोष्टी. आणि देशकार्याला कोणी वाहून घेत नाही. पैसा वाटेल त्या मार्गाने कमवायचा आणि खा प्या मजा करा याच्यामध्ये खर्च करायचा. This will spoil the complete working nature of our nation. आणि हे बदलायचं असेल तर you have to follow principles in Gita ग्रंथ असं मला वाटतं. कारण गीता ग्रंथामध्ये पहिलं महत्त्व कशाला आहे? त्यागवादाला. कुणापासूनही काही अपेक्षा केल्या जात नाही, त्यामुळे अपेक्षा भंगाचं दुःख नाही. आणि बाकी गोष्टी ज्याचे जसे जो खातो त्याचं पोट दुखतं आणि खाण्यापिण्यावर गीता ग्रंथ प्रिन्सिपलमध्ये फार कंट्रोल आहे. तसं भोगवाद म्हणे आलं ते खा, आलं ते खा, मनात येईल तसं वागा. This is not good for the future of the nation. पहा पट्टिका. Myself Ramdas Khandagale.